अशा याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत. आता दुसरी डिझाईन बघा, सेम तसंच करायचं आहे. त्या प्रकारे एक केलं एकच कलर, दोन केले की डबल कलर. बघा, डबल कलरची रांगोळी येणार. खाली कलर भरले की कलरफुल रांगोळी तयार होते. बघा, अशी
हे बघा, असे वेगवेगळे रंग.
अशी वेगवेगळे रंग टाकायचे. नंतर बघा कशी रांगोळी दिसते ती. कुणालाच माहिती पडणार नाही तुम्ही रांगोळी काढली कशी.
डॉटला डॉट मॅच केले आणि पुढे घेतले तर डॉट.
याच्यामध्ये पण सेम दोन डॉट आहेत, हे दोन डॉट आहेत. डॉटवर डॉट फक्त ठेवायचे आणि रांगोळी काढायची.
आपण तसा बेस किंवा असा
एक कलर केला एकच कलर दिसणार, दोन कलर केले दोन कलर दिसणार. खाली डार्क कलर टाकले, वरती लाईट कलरने फक्त फिरवायचं. ही बघा रांगोळी तयार.
त्यामध्ये कलर कसे.
कुणालाच कळणार नाही ते रंग कसे भरले.